तर बीडच्या धारूर तालुक्यातील बोगलवाडी येथे मराठा आणि ओबीसी बांधव यांच्यामध्ये प्रचंड राडा झालेला आहे व ओबीसी समाजाने आरोप केला की लक्ष्मण हाके यांच्या सभेच्या गावात मनोज जरांगे पाटील यांच्या पोस्टर लावण्याकरिता त्यांनी मध्यरात्री गोपीनाथ मुंडे, भगवान बाबा व अहिल्यादेवी होळकर यांचे बॅ बॅनर फाडलेले आहेत व याच गोष्टीमुळे तेथे प्रचंड राडा झाल्याचे दिसून आले. व त्यानंतर दुसऱ्या दिवशी धनंजय मुंडे यांच्या भाषणा भाषणावेळी एक वक्तव्य केलं व त्या वक्तव्याला प्रत्युत्तर म्हणून मनोज जरांगे पाटलांनी धनंजय मुंडे यांना एक इशारा दिला आहे व काय तो इशारा हे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत व त्या बोगलवाडीत नेमकं काय झालं हे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. याआधी व्हिडिओला एक लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मराठा आरक्षक मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांना पुन्हा एकदा शेवटचा इशारा दिला आहे. तर बीड जिल्ह्यात पोलिसांना आडनाव न लावण्याचा नियम केल्यावरून धनंजय मुंडे यांनी कुठे आहे सामाजिक क्षमता अशी उद्विग्न भावना व्यक्त केली होती. व तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंती फक्त मराठ्यांनी साजरी करायची का? महाराजांनी रयतेचं राज्य फक्त मराठा समाजाचे उभे केले होते का? व अठरा पगड जातीचं उभे केलं होतं अशी टीका धनंजय मुंडे यांनी केली होती. व यावर मनोज जरांगे पाटील यांना माध्यमांशी प्रश्न विचारता धनंजय मुंडे यांच्यावर बोलणे म्हणजे वर्ष वाया जाणे, ते बोलायच्या कामाचे नाही असं मनोज जरांगे पाटलांनी धनंजय मुंडे विषयी बोलले आहे. व त्यांनी तिकडे मजा करावी, राजकारण करा, पण मराठ्यांच्या वाट्याला गेल्यास मात्र सुट्टी नाही अशा शब्दात इशारा दिला. व मराठा आरक्षणाचा लढा आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणापासून मनोज जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे यांच्यात संघर्ष सुरू आहे. या वादाला मराठा विरुद्ध ओबीसी असाही रंग दिला गेला. मनोज जरांगे पाटील आणि भाजपचे आमदार सूरज धस यांनी राज्यभरात काढलेल्या न्यायसभांमुळे धनंजय मुंडे यांनी मंत्रिपद गेले होते. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानात पाच दिवस उपोषण करत सरकारला निर्णय घेण्यास हे भाग पाडले होते. व मराठा आरक्षणासंदर्भात जरांगे पाटील यांनी केलेल्या बहुतांश मागण्या सरकारने मान्य करीत आदेश काढून त्याची अंमलबजावणी केली. व त्याच नंतर धनंजय मुंडे यांनी बीडमध्ये पुन्हा एकदा जिल्ह्यातील सामाजिक वातावरणावर भाष्य करताना मराठा समाजावर हा निशाणा साधला आहे. व याकडे मनोज जरांगे पाटील यांनी लक्ष वेधले असता शिवाय त्यांनी राजकारण करावे, मजा करावी, पण मराठ्यांच्या वाट्याला जाऊ नये, नाहीतर सुट्टी देणार नाही असंही मनोज जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेविषयी हे वक्तव्य केलं आहे. तर ह्यामुळे ओबीसी बांधव व मराठा बांधव यांच्यात धारूर तालुक्यातील बोगलवाडी येथे तुफान राडा झाला होता व त्यानंतर धनंजय मुंडे यांच्या त्या वक्तव्यामुळे मनोज जरांगे पाटील चांगले संतापलेले दिसत होते. त्यांनी चोख प्रत्युत्तर त्यांना दिले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल नेमकं काय वाटतं हे कमेंटमध्ये एकदा नक्की कळवा व आपल्या या Marathi Bhumi चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.